नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 11 जुलै 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? 15व्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीने 2024च्या सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कारासाठी कोणत्या राज्याची निवड केलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी, आपलं राज्य maharashtra राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर maharashtra राज्याची या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कारासाठी निवड करण्यात आलेली आहे. कोणत्या समितीच्या द्वारे? तर 15व्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीच्या द्वारे 2024 साठी सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार मिळालेला आहे आपल्या maharashtraला. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पाहत चला. एक एक प्रश्न महत्त्वाचा असतो. शेवटचा 10वा, 11वा, 12वा सुद्धा प्रश्न महत्त्वाचा असतो. प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या. रशियाचा एक सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार आहे, त्या पुरस्काराचं नाव लिहून घ्या, the Order of Andrew the Apostle नावाचं एक या ठिकाणी राष्ट्रीय पुरस्कार आहे सर्वोच्च. त्या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपल्या प्यारा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 3-4 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. रशियाचा हा सर्वोच्च पुरस्कार प्राप्त करणारे नरेंद्र मोदी हे पहिले भारतीय पंतप्रधान ठरलेले आहेत. रशियाच्या या सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्काराचे नाव Order of Saint Andrew the Apostle असं या पुरस्काराचं नाव आहे. 2019 मध्येच पंतप्रधान नरेंद्र मोदींना हा पुरस्कार देण्याची घोषणा करण्यात आलेली होती. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी भारत आणि रशिया यांच्यातील द्विपक्षीय संबंधांना चालना देण्यासाठी नरेंद्र मोदी यांच्या सेवेबद्दल त्यांना हा सन्मान देण्यात आलेला आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी. आतापर्यंत या ठिकाणी आपले जे काही पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी यांना वेगवेगळ्या देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. कधी कधी याच्यावरती सुद्धा डायरेक्ट प्रश्न विचारला जाऊ शकतो. पहिलं लिहून घ्या, इजिप्त देशाचा सर्वोच्च सन्मान ऑर्डर ऑफ the Nile या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर पापुआ न्यू गिनी देशाचा Companion of the Order of Logohu, त्यानंतर फिजी देशाचा Companion of the Order of Fiji, त्यानंतर पलाऊ देशाकडून इकबाल पुरस्कार, त्यानंतर भूतानचा नागरी पुरस्कार Order of the Druk Gyalpo याने सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर अमेरिकेच्या सशस्त्र दलाने लीजन ऑफ मेरिट पुरस्कार देण्यात आला.
आखाती देशाचा सर्वोच्च सन्मान King Hamad Order of the Renaissance, मालदीवचा Order of the Distinguished Rule of Nishan इजुद्दीनने सन्मानित करण्यात आलं. रशियाचा सर्वोच्च नागरी सन्मान ऑर्डर ऑफ सेंट अँड्रू पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर संयुक्त अरब अमिरातीचा सर्वोच्च नागरी सन्मान ऑर्डर ऑफ जायद पुरस्कार, पॅलेस्टाईन देशाचा Grand Collar of the State of Palestine पुरस्कार, अफगाणिस्तान देशाचा State Order of Ghazi Amir Amanullah Khan या पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर सौदी अरेबियाचा Order of Abdul Aziz Al Saud या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर फ्रान्स देशाचा Grand Cross of the Legion of ऑनरने सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर ग्रीस देशाच्या Grand Cross of the Order of ऑनरने सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर भूतानच्या the order of Druk ग्याल्पोने सन्मानित करण्यात आलं आणि रशियाचा आपण आत्ताच पाहिलं the Order of Saint Andrew the अपोस्टलने सन्मानित करण्यात आलं. अत्यंत महत्त्वाच्या या गोष्टी आहेत. प्रोनाऊन्सिएशन थोडंसं इकडं तिकडं होऊ शकतो, परंतु माहिती जी काही आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, COP 29 कोणत्या वर्षी आयोजित केला जाणार आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 2024 मध्ये या ठिकाणी कॉपची 29वी आवृत्ती होणार आहे. कॉप फुल फॉर्म काय? कॉन्फरन्स ऑफ the parties, मराठीमध्ये म्हणता येईल पक्षांची परिषद. जर तुम्हाला असं विचारलं COP 28 कधी झाली तर 2023 मध्ये झाली. कुठे झाली? दुबई किंवा UAE या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आली. COP 27 कधी झाली तर 2022 मध्ये झाली. कोठे झाली तर इजिप्त या ठिकाणी झाली. COP 26 कधी झाली तर 2021 मध्ये झाली. कोठे झाली तर Glasgow, UK, Britain, Northern Ireland या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या परिषदांबद्दल. तर लगेच काही अत्यंत महत्त्वाचे गट आहेत या ठिकाणी, ग्रुप्स आहेत, त्यांचे जे काही लेटेस्ट 2024 मधल्या समिट्स आहेत, परिषद आहेत, त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. लिहून घ्या. G7ची 2024ची परिषद इटलीमध्ये, G20ची 2024ची परिषद ब्राझीलमध्ये, G20 देशाचा नवीन सदस्य बनला आहे आफ्रिकन युनियन, ब्रिक्स 2024चं समिट रशियामध्ये. या ब्रिक्समध्ये टोटल या ठिकाणी 6 देशांचा समावेश होता, परंतु एक देश या ठिकाणी बाहेर पडला आहे, त्या देशाचं नाव आहे अर्जेंटिना. मग राहिले किती? तर राहिले या ठिकाणी 5 देश. ते 5 देश कोणकोणते आहेत? Egypt, Ethiopia, Iran, Saudi Arabia आणि UAE. त्यानंतर लिहून घ्या, क्वाड ग्रुप आहे. क्वाडचं 2024चं समिट झालं आपल्या भारतामध्ये. क्वाडमध्ये 4 देश आहेत, ऑस्ट्रेलिया, भारत, जपान आणि अमेरिका. COP 29 होणार आहे 2024 मध्ये बाकू, अझरबैजान या ठिकाणी. एशियन 2024चं समिट लाओस या ठिकाणी आणि SCO 2024चं समिट कझाकस्तान या ठिकाणी आणि SCOचा नवीन सदस्य या ठिकाणी इराण आणि बेलारूस बनलेले आहेत.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, मुंबईतील किती रेल्वे स्थानकांची नावे बदलण्याचा ठराव केंद्राकडे पाठवण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी, 8 वेगवेगळ्या रेल्वे स्टेशनची नावे बदलण्याचा जो काही ठराव आहे तो सेंट्रल गव्हर्नमेंटकडे या ठिकाणी सोपवण्यात आलेला आहे किंवा पाठवण्यात आलेला आहे. एक पॉईंट लिहून घ्या, 8 स्थानकांच्या नामांतराचा ठराव मंगळवारी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये संमत करण्यात आला. नावे बदलण्याची शिफारस राज्य सरकारने केंद्राकडे नुकतीच केलेली आहे. हे जे काही 8 रेल्वे स्टेशन्स आहेत त्यांची नवीन नावे काय असणार आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, करी रोड त्याचं नवीन नाव असणार आहे लालबाग. त्यानंतर लिहून घ्या सँडहर्स्ट याचं नवीन नाव असणार आहे डोंगरी सेंट्रल किंवा डोंगरी मध्यम. मरीन लाईन्सचं नवीन नाव असणार आहे मुंबादेवी. चर्नी रोडचं असणार आहे गिरगाव. कॉटन ग्रीनचं असणार आहे काळा चौकी. सँडहर्स्ट रोडचं नाव असणार आहे डोंगरी हार्बर, आपण आत्ताच पाहिलं. डॉकयार्डचं असणार आहे माझगाव आणि किंग सर्कलचं असणार आहे तीर्थकर पार्श्वनाथ असं त्या रेल्वे स्टेशनचं नाव असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, वर्ल्ड पॉप्युलेशन डे म्हणजेच जागतिक लोकसंख्या दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो आजच्या दिवशी पर्याय क्रमांक ए 11 जुलैला आपण दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो जागतिक लोकसंख्या दिवस म्हणून आपण साजरा करतो. जर तुम्हाला असं विचारलं 2024ची थीम काय आहे तर लिहून घ्या, to leave no one behind count everyone. म्हणजेच काय, कोणालाही मागे ठेवू नका, प्रत्येकाची गणना करा, प्रत्येकाची काउंटिंग करा, अशा प्रकारची थीम आहे 2024 साठी. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि SBIचा स्थापना दिवस. त्यानंतर 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे 6 जुलै. मग 6 जुलै 2024ला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, ब्रिटनच्या राजकोषाच्या पहिल्या महिला चान्सलर कोण बनलेले आहेत? 5व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, रचेल रिव्ज असं त्यांचं नाव आहे. डबल आर असं लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. तर ब्रिटनच्या राजकोषाच्या पहिल्या महिला चान्सलरपदी यांची नियुक्ती झालेली आहे.
इतर ऑप्शनमध्ये पर्याय क्रमांक ए, बी आणि सी यांच्याकडे कोणते डिपार्टमेंट्स देण्यात आले त्याच्यावरती चर्चा करूया, कारण की याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. लिहून घ्या, ब्रिटनच्या पहिल्या महिला कुलपती या ठिकाणी बनलेल्या आहेत. त्यानंतर ब्रिटन उपपंतप्रधानपदी बनले आहेत अँजेला रेनर, परराष्ट्र सचिवपदी बनलेले आहेत डेव्हिड लॅमी, गृहसचिव बनले आहेत यवेट कॉपर, ब्रिटनचे नवीन पंतप्रधान बनले आहेत कीर स्टार्मर, ब्रिटनच्या पहिल्या महिला अर्थमंत्री आहेत रॅचेल रिव्ज, या बँक ऑफ इंग्लंडच्या माजी अर्थतज्ञ म्हणून देखील या ठिकाणी काम त्यांनी केलेलं आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. फ्रान्सचा Chevalier de la Legion d'Honneur किंवा Knight of the National Order of the French Legion पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, रोशनी नाडर असं त्यांचं नाव आहे. कोण आहेत? तर HCL technologies नावाची एक IT company आहे, त्याचे हे चेअरमॅन आहेत, रोशनी नादर असं त्यांचं नाव आहे. त्यांना फ्रान्स देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या, हा पुरस्कार देण्याच्या मागचं कारण काय लिहून घ्या. व्यापार जगतामध्ये त्यांच्या अतुलनीय योगदानासाठी, फ्रान्स आणि भारत यांच्यातील आर्थिक संबंधांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांचे सतत करण्यात आलेले प्रयत्न आणि सामाजिक तसेच पर्यावरणीय समस्यांबद्दल त्यांच्या अटळ बांधिलकीसाठी त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. ठीक आहे, अजून एक गोष्ट लक्षात घ्या, थियरी माथाऊ नावाचे एक व्यक्ती आहेत, कोण आहेत? फ्रान्सचे भारतातील राजदूत, असा देखील फिरून प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, नाटो NATO NATO शिखर परिषद 2024 कोणत्या देशामध्ये आयोजित केली जात आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अमेरिका, USA हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लिहून घ्या, नाटोचा फुल फॉर्म काय? North Atlantic Treaty Organisation. स्थापना झाली 4 एप्रिल 1949ला. मुख्यालय आहे ब्रसेल्स, बेल्जियम या ठिकाणी. नाटोचे नवीन सरचिटणीस बनलेत मार्क रुटे. टोटल सदस्य आहेत 32 देश, 32वा देश आहे स्वीडन आणि 31वा कोणता आहे लक्षात घ्या, आलं का आठवण तुम्हाला? तर 31वा आहे फिनलँड नावाचा देश. ठीक आहे, लगेच आपण काय करूया मग, लेटेस्ट जे काही नवनवीन समिट्स होत आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. दिव्य कला मेळा 2024 त्रिपुरामध्ये, 46वी अंटार्क्टिक करार सल्लागार बैठक भारतामध्ये, जागतिक हायड्रोजन शिखर परिषद 2024 नेदरलँडमध्ये, 10वा जागतिक जलमंच बालीमध्ये, AI for good global summit 2024 स्वित्झर्लंडमध्ये, बायो इंटरनॅशनल कन्व्हेन्शन 2024 अमेरिकामध्ये, 112वी आंतरराष्ट्रीय कामगार परिषद स्वित्झर्लंडमध्ये, पहिली International Dairy Federation Asia Pacific शिखर परिषद कोचीमध्ये, 22वी भारत रशिया वार्षिक शिखर परिषद मॉस्कोमध्ये आणि नाटो शिखर परिषद 2024 अमेरिकामध्ये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. हाथरस जे काही प्रकरण सध्या झालेलं आहे तर त्या प्रकरणाच्या चौकशीसाठी न्यायालयीन आयोग कोणाच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेला आहे? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ब्रिजेश कुमार श्रीवास्तव असं त्यांचं नाव आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी न्यायालयीन आयोग स्थापन करण्यात आला आहे. कशासाठी, कारण काय, तर हाथरस प्रकरणाच्या सखोल या ठिकाणी चौकशीसाठी. पुढचा प्रश्न, भारतीय वंशाच्या खासदार लिसा नंदी किंवा नँडी यांची कोणत्या देशातील सांस्कृतिक माध्यम आणि क्रीडा राज्यमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक डी, ब्रिटन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा. खालीलपैकी कोणी आशियाई पुरुष बिलियर्ड्स चॅम्पियनशिप 2024 चे विजेतेपद जिंकलेले आहे? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, पुरुषांबद्दल किंवा महिलांबद्दल डायरेक्ट विचारलं जाऊ शकतं. 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ध्रुव सितवाला असं त्यांचं नाव आहे. आशियाई पुरुष बिलियर्ड्स चॅम्पियनशिप 2024 त्यांनी पटकावलेली आहे. हे झालं पुरुषांबद्दल. आणि महिलांची चॅम्पियनशिप जिंकलेली आहे अनुपमा रामचंद्रन असं त्यांचं नाव आहे. लगेच आपण खेळामध्ये जे काही विजेतेपद जिंकलेले अलीकडील काळातील जे काही खेळाडू आहेत लेटेस्ट 2024 मधील त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. थायलंड ओपन 2024 बॅडमिंटन पुरुष दुहेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकीरेड्डी यांनी. त्यानंतर Sharjah chess challenger 2024 Divya Deshmukh, French open पुरुष 2024 Carlos Alcaraz, French open महिला 2024चं विजेतेपद इगा स्विटेक यांनी, नॉर्वे बुद्धिबळ 2024 मॅग्नस कार्लसन आणि आपण आत्ताच पाहिलं आशियाई पुरुष बिलियर्ड्स चॅम्पियनशिप 2024 विजेतापद या ठिकाणी जिंकलेलं आहे ध्रुव सितवाला आणि महिला बिलियर्ड्स चॅम्पियनशिप 2024चं विजेतेपद पटकावलेलं आहे अनुपमा रामचंद्रन यांनी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा. जगातील सर्वात जुने गुहेतील जे काही चित्र असतं, बरोबर, गुहेतील पेंटिंग्ज असते, केव पेंटिंग म्हटलं तरी काय हरकत नाही, ती कोणत्या देशामध्ये सापडलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी इंडोनेशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा. शास्त्रज्ञांनी कोणत्या राज्यामध्ये शिंग असलेल्या बेडकाची नवीन प्रजाती शोधलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. नव्याने सापडलेल्या शिंगाच्या बेडकामध्ये व्हिएतनाम आणि चीनमध्ये आढळणाऱ्या माओसान शिंगाच्या बेडकाशी बरेच या ठिकाणी सिमिलॅरिटी आढळली आहे. ठीक आहे, सर्व गोष्टी लक्षात आल्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या कंपनीने जगातील पहिली CNGवर चालणारी बाईक लॉन्च केलेली आहे? TVS, Bajaj, Royal Enfield की हिरो? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे.